कडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बौद्ध समाजाचा अंजनवतीचे जे मुकादम आहेत अविनाश सोनवणे, हे माझ्या सोबत आहेत आणि त्यांच्यावरती पोलिसांनी जो अन्याय केला होता त्याला आम्ही वाचा फोडली होती. आज मी त्यांची भेट घ्यायला या ठिकाणी आलेलो आहे. हे सगळं त्यांनी सांगितलेली जी हकीकत आहे ती एक प्रकारे हादरून टाकणारी आहे. आयुष्यात कधी चोरी केलेली नाही, आयुष्यात कधी स्वतःवर यंशी नाही, आपल्या पूर्ण पिढीचं साल घालण्यात, ऊस तोडण्यात आयुष्य गेलं आणि कुठंतरी एक मुकादम म्हणून प्रगती करायला लागला. गावोगावी फिरून मजूर घेऊन यायचे आणि त्यातून आपलं 6 महिन्याचा रोजगार कसा निर्माण होईल असा एक चांगला प्रयत्न अविनाश करत असतो. आणि 18 तारखेला सुद्धा नगरला मजुराला भेटण्यासाठी ते गेले आणि परत येत असताना कड्यामध्ये पेट्रोल संपलं म्हणून आपले एका दुकानाच्या समोर उभा राहिले आणि दुकानाच्या समोर उभा राहिलेला असताना त्या दुकानदाराने पोलिसाला फोन केला की एक अज्ञात व्यक्ती आहे, ती चोर आहे की गुन्हेगार आहे. त्या दुकानदाराने पोलिसाला काय सांगितलं याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. पोलीस येतो आणि त्याला असणारं पोलीस स्टेशनला नेऊन, बरं हे काय रात्री 1:30ला, 2ला, 12ला, 1ला, 11ला घडलेलं नाही, 9ला सुद्धा घडलेलं नाही, हे घडलंय दिवसा ढवळ्या 4 वाजता. आणि 4 वाजता त्या दुकानदाराला वाटतं की अविनाश हा चोर आहे, गुन्हेगार आहे किंवा मर्डर करायला आलाय की काय करायला आलाय. पोलीस येतात, त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि तो एक पोलीस, त्याचं काय वय आहे आम्हाला समजत नाही, तो बेल्ट काढतो, काही त्याचा पाय धरतात आणि त्याला असणारं बेदम मारहाण सुरू केली जाते. तो सांगतो की मी जयभीम आहे, तो सांगतो की मी अंजनवतीचा आहे, तो सांगतो की मी ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे यांचा भाऊ लागतोय, तरी सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. शेवटी त्यांनी हेही सांगितलं की मी बाबासाहेबाचं लेकरू आहे. असं म्हणल्यावर तो उलटा आणखी त्याला मारलं, हे सुद्धा तितकंच गंभीर आहे. त्यांनी हे सांगितलं की माझ्या गावातल्या एका प्रतिष्ठित व्यक्तीला फोन करा आणि त्याला विचारा की माझी ओळख काय आहे. तो पोलीस त्यालाही फोन लावतो आणि फोन ठेवून पुन्हा मारहाण करतो. म्हणजे नेमकं या तरुणासोबत आमच्या काय घडलंय हेच आम्हाला कळायला मार्ग नाही. गुन्हा काय हे विचारतोय तर ते गुन्हा सांगायला तयार नाहीत. बरं मारलंय आम्ही समजू शकतो, धाक दाखवण्यासाठी 1-2 चापटी मारल्या असतील, पण त्या ठिकाणी जवळपास तो सांगतोय 82 बेल्ट माझ्या अंगावर मारलेत. त्याचा खांदा काळा निळा झाला, त्याच्या डोक्याला मार लागला, त्याच्या तोंडावरती लाता घालण्यात आल्या, त्याचा गुडघा जखमी आहे. आता सध्या त्याला नीट चालता येत नाही, एवढं भयानकपणे त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. इथले बीडचे जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणेंनी या घटनेला वाचा फोडली. घटनास्थळी जाऊन त्या दुकानदाराला सुद्धा विचारपूस केली. पोलीस स्टेशनला PI ला निवेदन दिलं, SP ना निवेदन दिलं. त्या ठिकाणी CCTV फुटेजची आम्ही मागणी करतोय. आज 8 दिवस होत आले तरी याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळत नाही. एवढंच नाही तर इथले पालकमंत्री अजित पवार यांनाही निवेदन दिलंय. आता चौकशी लावली आहे आणि चौकशीच्या नावाखाली त्याला असणार आता फोन सुरू झालेत. मी या ठिकाणी SP ना आव्हान करतोय, मी या तरुणाला भेटलोय, बिलकुल आम्ही यात सहन करणार नाही. जी काही चौकशी त्याची करायची असेल ती बीडच्या SP कार्यालयाच्या आवारात करा. आष्टी पोलीस स्टेशनवर आमचा विश्वास नाही. ते आणखी त्याला मारतील, त्याचं मर्डर करतील, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करतील, त्याला त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबाला बर्बाद करतील. त्याच्यावर आयुष्यात एकही एनसी नाही. आजही तो मानसिक तणावात आहे. तो म्हणतो मी रात्री बेरात्री दचकून उठून बसतो आणि स्वतःलाच विचारतो की माझा काय गुन्हा होता. त्याला ते आठवतंय. अरे तो सांगतोय माझी ओळख, मी जय भीम आहे, बाबासाहेबाचं लेकरू आहे, माझा भाऊ इथला जिल्हा अध्यक्ष आहे, नेता आहे, तरी सुद्धा तुम्ही ऐकत नाही. याचा अर्थ याच्या मागं काहीतरी मोठं षडयंत्र आहे. ज्यांनी मारलं त्या पोलिसाची चौकशी झाली पाहिजे, ज्या दुकान मालकाने फोन केला त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या याच्या गावातून ज्यांच्याशी संभाषण झालं ते कुणाशी संभाषण झालं त्या दरम्यानचे VDR CDR मोबाईलचे सुद्धा चेक झाले पाहिजेत. ही आमची मागणी आहे. आणि या पोलिसावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट त्या ठिकाणी 307 सारखा आणि निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. अतिशय निर्दयीपणे हळहळ करून त्याला मारलंय. नुसतं मारलं नाही तर रात्रभर पोलीस स्टेशनला ठेवलं आणि सकाळी असणारं धमकी दिली की चल निघ, कुणाला सांगितलंस तर याद राख. म्हणजे पोलीस कुणाच्या रक्षणाचं काम करतायत? कायदा व सुव्यवस्था त्यांना बिघडायचा आहे का? इथल्या SPना त्यांना काढून टाकायचं आहे का? इथला कायदा व सुव्यवस्था बिघडून इथल्या SPच्या विरोधात वातावरण तयार करायचं का? हा प्रश्न सुद्धा आम्ही SP ला विचारतोय. SPंनी तडकाफडकी आतापर्यंत निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण तो घेतला नाही, याचं दुर्दैव वाटतं. आणि म्हणून आजही वेळ गेलेली नाही. जर का लवकरात लवकर या आमच्या अविनाशला न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये बीडच्या रस्त्यावरती उतरून आम्ही त्या ठिकाणी न्याय मागितल्याशिवाय राहणार नाही. कारण याच्यामध्ये क्लिअर कट अन्याय करण्यात आलेला आहे आणि यात दिशाभूल करण्याचं कामही मोठ्या प्रमाणात पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून झालंय. जास्त विलंब लावला तर पोलीस स्टेशनचे CCTV ते त्या ठिकाणी इरीज करू शकतात.
या पीडिताला पोलीस सातत्याने फोन करतायत, ते त्याच्यावरती दबाव आणू शकतात. या पीडित अविनाश सोनवणेला पोलिसांचं संरक्षण नाही. त्याच्या जीवितास काही झाल्यास सर्वस्वी बीड पोलिसांची जबाबदारी राहील, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी राहील, राज्य सरकारची जबाबदारी राहील. अॅट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे, तरी सुद्धा त्याला पोलिसांनी अद्याप संरक्षण दिलेलं नाही. हे सुद्धा दुर्दैव आहे. उद्या त्याच्या जीवितास काही झाल्यास याला कोण जबाबदार आहे, हा प्रश्न सुद्धा मी यंत्रणेला या माध्यमातून विचारतो आणि लवकरात लवकर न्याय देण्याची मी मागणी करतो. आता माझ्यासोबत अविनाश आहे, तो तुम्हाला सांगत घटना घडली होती. मुकदम आहे तो, सांग.
त्या दिवशी आष्टीमध्ये गाडी पंक्चर झाली होती. गाडी पंक्चर झाल्यावर गाडी पंक्चर काढून ह्याला चाललो होतो मी नगरला. तिथं तंबाखू खाण्यासाठी थांबलो होतो. तंबाखू खाऊन पुढे जायचं होतं, तेवढ्यात म्हणले तो चोर आहे, त्यामुळे चौकीला नेलं. चौकीला काय बोलून दिलं नाही, डायरेक्ट हानमार चालू केली आणि डायरेक्ट बाहेर काढलं.
किती मारलं?
82 बेल्ट हाणले.
किती जण मारित होते?
मारा एकच होता, धरलेला दुसऱ्याने होता.
धरून तुमचे पाय वगैरे ओरडत असताना जोर जोरात?
मोठ्याने ओरडत होतो.
मग कुणाला दया नाही आली?
नाही नाही.
त्या पोलीस स्टेशनला किती जण होते?
चौघ जण होते.
त्या चौघातलं कुणी नाही का म्हणलं थांब बाबा, नको मारू?
कोण नाही. त्यांच्या पाया पडत होता तरी पण सोडलं नाही त्यांनी.
पाया पडत होत तरी सोडलं नाही आणि रात्रभर डांबून बी ठेवलं. रात्री जेलमध्ये ठेवलं का?
आतमध्ये होतं. सकाळी गाडीने ते सोडून दिलं लगेच मला हाणून मारून.
आणि गाडी ताब्यात घेतली. काय गुन्हा झालाय माहित नाही?
काहीच नाही, मला पण अजून कळालं नाही. मी त्यांना विचारत होतो काय झालंय ते सांगा मला म्हणून, त्यांनी सांगितलं नाही.
कोण कोण होते ते?
काय त्यांचं नाव काय, सव्वाशे, सव्वाशेंनी हाणले. तांदळे आणि सव्वाशे.
मग दवाखान्यात गेले?
नाही, तर आपलं बेडला आलतो सिव्हिल हॉस्पिटल.
भयंकर आहे. याच्यामध्ये मेडिकल केलेलं आहे, टेक्निकल सगळे रिपोर्ट आहेत, MLC आहे. रीतसर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यात जर न्याय नाही मिळाला तर मग मात्र आम्ही राज्यव्यापी आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाहीत. एक निरागस, ज्याची काही चूक नाही, आपला वडील सुद्धा नाही त्याला, कुटुंबाची सगळी जबाबदारी त्याच्यावर आहे आणि त्याला तुम्ही रक्तबंबाळ करूस तर मारलंय. त्याच्या अंगावर काळं निळं झालंय सगळं अंग. आज 8 दिवस झालं तरी त्याच्या अंगावर वन आहेत. भयंकर क्रूर असा अत्याचार यांनी केलेला आहे आणि तो का केला याची सखोल चौकशी SPनी करावी, अन्यथा बीडला आम्ही मोर्चा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून.